शार्ट लागायचं.
हम्म. माझं पकडलंय.
ए, ठीक आहे. कापूस लाव, चल अंगाला. इधर इधर मी लावतो.
कुठे कापूस? थांबा.
लाव इधर.
जिथं गम चल तिथं कापूस चिटको, नाही तर ते गम सुकल्यानंतर ना चिटकणारच नाही.
नाही, चिटकवलाय तिकडे.
चिटकव चिटकव चिटकव. ये इथे, इथे. चिटकव चिटकव.
तिथं इथं चिटकव.
चिटकव लवकर.
चिटकव की. हा धर. असं नाही ते राहणार.
हम्म.
जरा पातळ पातळ चिटकव.
हम्म. चल चिटकव चिटकव लवकर.
सुकतंय सुकतंय सुकतंय.
तोंडात चिटकव, चल लवकर.
थांबा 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 थांबा.
हम्म. हम्म. चिटकव कपाळ.
कापसाचा भुगा करायला पाहिजे होता.
मी तेच म्हणते मी असं चिटकव.
हम्म.
एवढं चिटकव जास्त.
चिटकव चिटकव इथे लवकर.
डोक्याला.
चिटकव लवकर.
धर सागर.
हम्म. चल, चल, डोक्याला डोक्याला चिटकव.
यो.
इथं.
इथं इथं सागर. तिकडे बघ.
हम्म. चल इथं हातात चिटकव, चल चल हातात चिटकव.
हो, मान मान मान.
नाही पडतंय ते.
सागर सागर इथं.
व्यवस्थित. अरे सोड, एवढं घटघट नको चिटकू.
मग तेच म्हणते मी सागरला.
पातळ पातळ चिटकव रे.
असं जरा हे काढून काढून चिटकव, एवढं घट्ट
जेवढं जाड चिटकावशील ना तेवढं ते बॅलन्स नाही करणार, तुटून पडणार.
निघणारच ते.
पातळ कशी आहे करायची? अरे असं सुट्ट सुट्ट करू चिटकव रे.
हे धरा रिया. कापसाला ना असं पिंजलं पाहिजे.
अरे डोळ्यात घातल्या माझ्या गम कोणी.
नाही.
श्वास वाचलाय माझ्याकडे नाही.
हात लावू नको.
तिथे काढून चिटकवलं असतं तर मस्त.
ही वल्ला आहे ना, वल्ला वल्ला आहे मागचं थोडं. बास ना आता, किती एवढं पार. फेविकॉल
काय चिटकलंय? नाही चिटक तर काय चिटकलेला का? हा, असं असं जर सुट्ट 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 करून चिटकवा की.
असं चिटकलं पाहिजे. धर धर, बघ इकडं मग.
त्यालाच केलं म्हणा.
बघ असं पातळ पातळ पातळ.
थांब. ओके, तिथं पॅक बसतं.
तसंच माझ्या
हे चिटकलं नाही निघणार आता.
इकडे टाक नका बरं का. टाक नका फक्त शेरड.
इथं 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 बघ की.
ओके, इथं लाव. पाणी आणू का थोडं डोळ्यात? हं? आणू का?
मानाला बसून का माझा?
पॅन्टीला पण लावायचं का?
मामा
तर हे तुमच्या हाताने असं दाबा इथं.
गमचा गमचा नाही का?
जाम बसले इकडे. कुणाला
लावले त्यांनी.
ये ग.
हा,
ते त्यांचं ब्लॉग घ्यायचा आता.
ते जड व्हायला लागले आणि हलकं व्हायला लागलं.
सर असं बोकंडी घेतोय सर.
थांबा.
हा,
तिथे चेहऱ्याला वाईट लावायचं का? तिथे इथं लावायचं चेहऱ्याला.
चेहऱ्याला चेहऱ्याला लावायचं.
ती तू गम लाव, मी कापूस लावते.
हा धर, थोडाच लाव. लय झालं ग, नाही बसणार ते बघते.
बस ना. बघ, इकडच्या साईडला लाव, इथं खाली, इथं बघ. हां, सोड सोड. थांबा, असं हे असं दाबा तुमच्या हाताने.
ते काढते. हा ते
हे
हां, सोडा बरं.
बस
इकडला पुरतोय.
हां, बघा आता हे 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 इथं लाव, ह्याच्यावर ह्याच्यावर ह्याच्यावर.
बस, आता जास्त हलवूच नका.
हां, बस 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 बस.
नाही चिटकत ते, हो चिटकत नाही.
एवढं, अरे एवढं लावले होते. अरे काय चिटकत नाही.
बास की आता कुठं लाव.
तू दे ह्याच्यावर. अरे इकडे इकडे बघ तू.
संपले का?
इथं इथं बघ, इथं बघ.
ते टोपण काढा ना. टोपण टोपण टोपणच काढतो.
बघा कसलं भारी चिटकलं.
थोडा आयब्रोच्या वर
ठीक आहे, बाकीचं बोकाटे घेतो मी. चला मास्टर, हो का सर?
इथं इथं थोडंस
इकडे की माकर सर.
चला ते मागचं सर तुमचं.
आता तुम्ही तिघं यायचं यायचं यायचं.
धर.
ही ती बोकाड बायचं सागर, तू म्हणायचं बस हि लय मोठं तगडं दिसतंय. आपण
नाही रगेल झालं.
ते बघ कसं झालं हाताला चिटकत.
रगील उचलायचं तिघांनी, मला उचल टंगडी करायची.
ऐक ना रिया,
इथं अजून एक गोष्ट करू बरं का सर,
हा हा.
हे धर.
लाईट आहे का नाही ऑफ करू आणि सांगू, एक जण म्हणा लाईट घालवा, लाईट घालून नुसतं अंधारात कालवा घेऊ उचललेला ही.
हे असं कर, ते खाली ठेवून हे असं कर, हे कापसाचं असं कर. सागर सागर, हे असं कर, कापसाचं
ते कशाला करायचं पण?
हा, मग कापूस पडल ही पडल तुम्हाला जरा तरी केली की नाही, मग सगळे मेकअप निघेल.
कर, करा तरी तुम्ही.
नाही काय.
नाही.
मी तेच म्हणते की तुम्ही असं करा तरी कापसाचं, ऐका तरी माझं.
दमकी करतो.
सागर करा सगळा भुगा हिथं हिथं मध्ये जे सर सर हे करणार आहेत ना तिथं.
खाली खाली करा, खाली करा, खाली. ते तिकडे उडतंय, ते खाते.
पदर व्यवस्थित कर.
पॅन्टीलाही पण लावली थोडंसं खाली पायाला.
ह्याच्यात काय करतो, डिंक ओततो ना सर वरण वरण, जेवढं अंगाला चिटकल तेवढं चिटकल.
हो, चालेल चालेल.
कशाला?
त्यातलं चिटकल ना त्याच्यावर थोडंसं डिंक थोडंसं.
हा, थोडं थोडं ह्याच्यावर डिंक ओतलं ना आता हाय एवढं.
नुसतं सर असं जाऊ नये ना, नेहमी रात्रीचं कुठं उभं राहायचं.
मरल की माणूस.
<laughs> करायचं का तसला फ्रँक ते
मरलच, खरंच मरल.
कुठं माहिती आहे का
शॉर्ट व्हिडिओ
प्रँक करू, प्रँक हे
मामा?
गेम खेळत
लाव
स्क्रिप्टेड,
बसलेले इथं.
लाव लाव.
स्क्रिप्टेड.
आहे का मेडिकल कॉलेज माझ्या त्या दिवशी पेशंट बाबा तिथे झोपले होते तिथे फाटा जाऊन लय बेकली ती.
नुसतं असं करायचं.
हां, तू सकाळचा रूट आपण आलेल ते.
अरे हे सागर कर ना. हो धर ही ही चोर हो की तहिरी.
बस बस मिळालं.
बस रे बस बस, ए चला.
बस येतो बस नाही राहते.
अख्खा अख्खा असल्यामुळे ते लागणारच नाही.
डोक्यावर टाका थोडस, काळं दिसत.
बस चला.
काळं पांढरं
ते घेणार आहेत हा का?
ये तर ती मगाशी लय भारी घेतलं त्यांनी.
ही बकऱ्यासारखंच वाटत होतं मगाशी.
वाटलं का नाही मग त्यांनी अंगावर घेतलं.
सीन कधी लागणार आहे सीन?
तुमचे उचल चांगले करायचे ना.
आता
तोंड बिंड सगळं हे झालं होतं मगाशी.
एक ठेवू आपण.
नंतरच्या सीनसाठी पण ठेवा बरं का, एंडसाठी.
हा वतू का?
हम्म, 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 हम्म,
ते वरच काढ घे,
रेडी.
हम्म.
सागर, तू बाहेर ये, कॅमेरा सेट करून दे मला, फोकस बिकस करून.
वरच काढ ना.
तू जाणार आहे इकडे, चल ये ना फ्रेम करून.
मास्टर लावायचं डायरेक्ट.
हो मास्टर मास्टर, आता ह्यात नाही काय करते. लाईट एक जणाला कोणाला तरी द्यायला लागली नाही. तू फोकस करून तुझी तू येऊन जा बाहेर.
जेवढं चिटकल अंगाला तेवढं चिटकू दे. चल रिया.
काय झालं वय? त्यात फक्त पडायचंय का?
बघ काय करायचं.
त्यात टाकले त्यात पडा खाली, फक्त तिची टाकते हा तुमच्या अंगाला.
थांबा थांबा, थोडंसं मी पायाला चिटकवते.
Sir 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 sir.
सागर येणार आहे का ह्याच्यात? पडलेला सीन घेऊ. चला.
हा चला.
आता हे काय करायचं? पॉज कसं करायचं?
कोंबडी डाल घेत बसले.
द्यायचं.
हा सेम याच मामा.